पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त खासदार क्रीडा महोत्सवाअंतर्गत 75 सायकलपटूंनी 75 किलोमीटर सायकल रॅली काढून अनोखी मानवंदना दिली. कोल्हापूर ते निपाणी आणि परत कोल्हापूर असा 75 किलोमीटरचा प्रवास करत या रॅलीचा शुभारंभ खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते ताराराणी चौकातून झाला. फिट युवा फॉर विकसित भारत या ब्रीदवाक्याखाली आयोजित या रॅलीत 6 वर्षापासून 76 वर्षापर्यंतचे सायकलपटू सहभागी झाले होते. निपाणीतील हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या आवारात अध्यक्ष MP Patil आणि मान्यवरांच्या उपस्थितीत सायकलपटूंचा सत्कार करण्यात आला. कोल्हापुरात परतल्यानंतर शिवाजी विद्यापीठ परिसरात खासदार महाडिक यांच्या हस्ते सर्व सहभागी सायकलपटूंना सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदके तसेच प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. हा उपक्रम प्रेरणादायी असून युवक युवतींनी फिटनेसकडे वळावे अशी अपेक्षा खासदार महाडिक यांनी व्यक्त केली. या रॅलीचे संयोजन सायकलवेडे कोल्हापूर ग्रुपचे राम कारंडे, पांडुरंग माळी, जयदीप पाटील, अंकुश पाटील, इंद्रजित बागल आणि विवेक शिंदे यांनी केलं, तर खासदार क्रीडा महोत्सवाचे समन्वयक उमेश पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं.